तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे चार ब्लाऊज एकदमच कटिंग करणार आहे. तर हा आपण छत्तीस साईजचा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. शक्यतो छत्तीस साईजच्या बऱ्याच महिला आहेत, फक्त उंचीमध्ये आणि बाही लांबीमध्ये याच्यामध्ये फक्त चेंज होत असतात. तर छत्तीस साईजच्या बऱ्याच महिला आहेत. तुम्ही म्हणता की छत्तीस साईजचाच का ताई तुम्ही दाखवतात, तर हे पाहू शकता तुमचं काम जे आहे ती कशा प्रकारे फास्टमध्ये होऊ शकतं आणि एकाच कस्टमरचे तुमचे चार चार पाच पाच ब्लाऊज आले तर ते कशा प्रकारे तुम्ही कट करू शकतात हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असते मी. तर इथे पाहू शकतात मी इथं अस्तर घेतलेले आहेत, पाहू शकतात एक दोन तीन चार चार अस्तर घेतलेले आहेत. तसंच मी इथे पाहू शकतात लगन म्हणजे लग्नाचे ब्लाऊज आहेत हे, तर इथे मी चार पीस घेतलेले आहेत, पाहू शकतात या पद्धतीने हे चार ब्लाऊज आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर मी तीन तीन चार चार मीटर जे आहे ते अशा प्रकारे एक एक कलर मी आणून ठेवत असते. तुम्ही म्हणता ताई एवढा मोठा अस्तरचा कपडा कसं काय, तर तेही तुम्हाला सांगत असते की मी नेहमी तीन तीन चार चार मीटरचे अस्तर आणून ठेवत असते. तर या पद्धतीने असे मी पूर्ण हे अस्तर जे आहे ते ठेवून कशा प्रकारे कटिंग करणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं स्टेप बाय स्टेप माहिती सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हीही तुमचे ब्लाऊज जे आहे ती एक एक कट न करता तुम्ही एकदम एका कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ती अशा रीतीने तुम्ही एकदमच दोन तीन ब्लाऊज कट करू शकतात, कारण कामात तुमचं फास्टमध्ये काम जे आहे ते झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे एकावर एक अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेले आहेत. तर हे पहा शेवटचा आहे हा. तर हे पहा अशा प्रकारे हे अस्तर जे आहे ते मी एकावर एक असे ठेवून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं चेक करायचं आहे, मागे पुढे आहेत का हे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. एकावर एक मी चार अस्तर ठेवून घेतलेले आहेत. एकदमच मी चार अस्तर कट करणार आहे आणि नंतर एक एक ब्लाऊज मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने असे चारही अस्तर मी ठेवून घेतलेले आहेत. कुठलाच अस्तर जो आहे तो मागे पुढे झाला का हे चेक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आता हा आपला मापाचा ब्लाऊज आहे, कस्टमरचाच आहे हा. आपण याच्यावर आता मापे घेणार आहेत. मेन मापे जे आहेत ते कुठले घ्यायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे.
अगोदर आपल्याला उंची जी आहे ती तयार उंची किती आहे ती चेक करायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तयार उंची जी आहे ती साडेतेरा आहे आणि हा छाती मोजून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला समजणच की हा ब्लाऊज जो आहे तो किती छातीचा आहे तो. तर हे पहा, छातीचा चौथा भाग आहे आपला नऊ, म्हणजे हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. हे साईडला ठेवून देऊ. आता आपण किती मापे घेतलेले आहेत, अगदी दोन मापे घेतलेले आहेत, उंची आणि छाती. आता अशा प्रकारे आपल्याला हा ब्लाऊजचा पॅटर्न जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. हा पॅटर्न किती इंचाचा आहे हे चेक करायचं आहे. तर आपल्याला तयार उंची किती होती, साडेतेरा. साडेतेरामध्ये एक इंच मिळून घेतलेला आहे या पेपर पॅटर्नमध्ये, म्हणजे हा आपला तयार ज्या महिलांचा साडेतेरा आहे त्या महिलांसाठी हा परफेक्ट आहे. फक्त तुम्हाला कमी करायचा असेल तर खालच्या साईडने अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. तर हे जे आहे ती कमरेच्या बाजूने मी आखून घेतलेला आहे. तुम्हाला फक्त कमरेच्या साईडने कमी जास्त करायचं आहे आणि या साईडनेही व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. नंतर मोंडाही मी व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे आणि हा शोल्डर. आता इथे तुम्हाला पाठीमागीलची गळ्याची उंची आहे ती चेक करायची आहे. तर पाहू शकता हा जो भाग आहे तो किती आहे हे चेक करायचा आहे पॅटर्नवरून. तर हे पॅटर्न जो आहे तो मी व्यवस्थित असा कमी उंचीचा केलेला आहे. तर इथे पाहू शकतात आपल्याला एक्स्ट्रा जे आहे ती इथे वरती मार्किंग करायचं आहे. शिलाईसाठी जी लागत असतो आपल्याला तो भाग घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला किती घ्यायचा आहे इथे नऊ इंचाचा आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. हे पहा, आता आपण काय केलेलं आहे, गळा जो आहे तो वरी सरकवून घेतलेला आहे आणि आहे असा तुम्हाला गोल गळा जर काढायचा असेल त्यावेळेस तुम्हाला आहे असा व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ठेवायचा आहे साईड पीस. आता इथे आपल्याला साईड पीस जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचं कमी कपड्यामध्ये पण ब्लाऊज कटिंग होत असतं, त्यासाठी हे पहा. तर अशा प्रकारे आपण हा पाठीचा पार्ट आपण कमी जास्त केलेला नाही, त्याच्यामुळे आपण साईड पीसही कमी जास्त करणार नाही. तर हे साईडला ठेवून देऊता आणि आपल्याला आता राहिलेली आहे कटोरी. आता कटोरीसाठी आपल्याला इकडे एक्स्ट्रा कपडा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे.
आता कटोरी तुम्हाला ठेवायची आहे अशा प्रकारे. कशी ठेवायची आहे, ही जी बाजू आहे सरळ ठेवायची. कुठलीही ब्लाऊज तुम्ही कट करत असताल त्यावेळेस कुठलीही कटोरी असो तर या पद्धतीनेच तुम्हाला कटोरी ठेवायची आहे. सरळ कटोरी ठेवायची नाही, अशी कटोरी ठेवायची नाहीये, अशी कटोरी योग्य पद्धत आहे ही. ही कटोरी जी आहे ती आखून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती आखून घ्यायची आहे आणि राहिलेल्या कपड्यात आपल्याला बाहीची कटिंग आखून घ्यायची आहे. तर कुठेच आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये. आता आपल्याला बाहीची लांबी जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे सात. किती ठेवायची आहे तर त्यांची बाहीची लांबी जी आहे ती जास्त आहे या ब्लाऊजची, तर आपल्याला त्यांनी कमी करायला लावलेली आहे. तर त्यांना लांबी सात ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला इतकी कमी करायची आहे. सात सात मध्ये आपल्याला एक इंच मिळून शिलाई मार्जिनसाठी तर आठची आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. आता इथून आपण आठवर मार्किंग करून घेऊ. त्यानंतर तुमची ही जी बाही आहे, छोटी बाही जी आहे ती तुम्हाला या पद्धतीने अशी जिथे आठ आलेलं आहे आपलं तिथे मध्य काढायचं आहे, किंवा तुम्ही थोडंसं इकडेही सरकून घेतलं तरी चालतं. जिथे तुमचा कपडा ॲडजस्ट होतो तिथपर्यंत. खालचे जे कपडे आहेत ते कमी जास्त आपण नंतर पाहणार आहेत. अगोदर आपण वरच्या कपड्यावर व्यवस्थित अशी मार्किंग करून घेणार आहे. तर हे पहा, इथून आठवर आलेला आहे का, हे परफेक्ट आलेलं आहे. इथे जे आहे ती कपडा कमी कमी जास्त आहे, त्याच्यामुळे इथे मी वरचा जो भाग आहे त्याच्यावरच आखून घेणार आहे. आता इथे अंतर किती राहिलेलं आहे आपलं इथून इथपर्यंत दोन. तसंच आपल्याला सेम इकडच्या साईडने ही दोन आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तसंच या साईडने ही दोन आहे का हे चेक करायचं आहे, जेणेकरून आपला हा जो भाग आहे तो कमी जास्त होऊ नये त्यासाठी. तर या पद्धतीने असा परफेक्ट आहे. आता आपण इथे कुठल्या साईडने मी कमी जास्त केलेला आहे, दंडाच्या साईडने कमी जास्त केलेला आहे, मोंड्याच्या साईडने आपल्याला काहीच करायचं नाहीये. तर या पद्धतीने अशी आपण बाहीची मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे पूर्ण मी ब्लाऊजची अस्तर जे आहे ती मी कट करून घेणार आहे. तर हे पूर्ण अगोदर मी हे भाग, हे भाग, हे भाग, हे सर्व जे भाग आहेत ती कट करून घेणार आहे.
हे पाहता हे झालेलं आहे पूर्ण. आता हे आपण एक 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 ब्लाऊज मी पूर्ण हे ब्लाऊज पीस जे आहे ती फास्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे कटिंग करून. व्हिडिओ पूर्ण पहा, इथे स्टॉप करू नका. तर हे पाहू शकतात एकावर एक मी चार ब्लाऊज पीस जे आहे ती ठेवून घेतलेले आहेत. पाहू शकतात एक दोन तीन चार, हे चारही ब्लाऊज मी व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत, एकावर एक ठेवलेले आहेत. आता या साईडने आपल्याला काट घेतलेले आहेत, पूर्ण मी या साईडने काट घेतलेले आहेत. हे पहा, इथे काट आलेला, इथे काट आलेला, इथे काट आलेला आहे आणि इथे काट आलेला आहे. तर ह्या काटाच्या साईडने आपल्याला बाहीची जी कटिंग आहे ती ठेवून घ्यायची आहे, कारण इथे कमी जास्त मागे पुढे आहे, त्याच्यामुळे मी इकडच्या साईडला ठेवून घेणार आहे. तर हे पहा, कुठलाही मी एक पॅटर्न काढणार आहे आणि या पद्धतीने असा व्यवस्थित असा एक्स्ट्रा मी घेणार आहे, कारण आपल्याला पुन्हा बाही जॉईंट करताना व्यवस्थित अशी बाहीची कटिंग झाली पाहिजे, त्यासाठी इथे मागे पुढे आहे कपडा, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा इथे सोडलेला आहे आणि इथे वरी ठेवून घेतलेले आहे. हे बाकीचे आपण साईडला ठेवून देणार आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी हे घ्यायची आहे, एक कुठलीही एक घ्यायची आहे, कारण आपण सेम कट केलेले आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी हे आपल्याला एक घ्यायची आहे, म्हणजे कुठल्याही ब्लाऊजची एक घ्यायची आहे. तसंच साईड पीसही आपल्याला असा घ्यायचा आहे. तर एक एक पॅटर्न पूर्ण मी कट काढून घेणार आहे या पद्धतीने, हे साईडला ठेवून देणार आहे, कारण आपल्याला एकाच महिलाचे ब्लाऊज आहेत ही कस्टमरचे, त्याच्यामुळे आपल्याला एकच कट एक एक न कट करता आपण असे पूर्ण एकदमच चार चार ब्लाऊज कट करणार आहेत. तर एकदम असे जर कट केले तर माझे परफेक्ट कस्टमरचे मागे पुढे कुठेच काही होत नाही. तर या पद्धतीने जास्त जर काम असेल तर त्यावेळेस मी अशी कटिंग करत असते. तर हे पहा, खूप सोपी पद्धत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हा पूर्ण मी पॅटर्न जो आहे तो ठेवून घेतलेले आहे, या पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण मी कट करून घेणार आहे. तर हे पाहू शकतात, एकदमच मी चार ब्लाऊज जे आहेत ते अस्तरही कटिंग केलेले आहेत आणि ब्लाऊज पीसही तुमच्या समोरच मी कट केलेले आहेत. तर या पद्धतीने मी कस्टमरचं काम जे आहे ती फास्ट होण्यासाठी ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरत असते. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.